सनातन धर्मातील अनंत परंपरांपैकी लोक आस्थेचा अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण म्हणून ओळखला जाणारा छठ पूजा नावाचा महापर्व आजपासून मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात सुरू झालाय. हा उत्सव केवळ सूर्यदेवतेच्या उपासनेचा नाही, तर मानव आणि निसर्ग यांच्यातील अखंड आणि शाश्वत नात्याचे पुनर्स्थापन करणारा पर्व आहे. महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण भारतात हा सण अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि निष्ठेने साजरा होतोय. विशेषतः पिंपरी चिंचवडच्या मोशी परिसरातील इंद्रायणी गंगेच्या तीरावर यंदाही भव्य आणि दिव्य आयोजन करण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि विश्व श्रीराम सेना सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं घाटावर स्वच्छता, प्रकाश योजना, सुरक्षा आणि सुविधा यांची विशेष काळजी घेतली जाते. प्रशासनाने या पर्वाला सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक अभिमानाचे प्रतीक मानत सर्व विभागांना सक्रिय केलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही इंद्रायणी घाटावर 10 ते 15 हजार भाविकांच्या उपस्थितीत भव्य काशीगंगा आरती होणार असून छठ मैयाच्या भक्तिगीतांच्या स्वरात भाविक सूर्यदेवतेची उपासना करणार आहेत. हा उत्सव केवळ लोकआस्थेचा नाही, तर सनातन संस्कृतीच्या पुनर्जागरणाचे जिवंत उदाहरण बनलाय, जिथे धर्म, सेवा, स्वच्छता आणि सामाजिक एकतेचे सुंदर दर्शन घडते. या पवित्र छठ महापर्वाच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी आयोजकांशी विशेष संवाद साधलाय.
देशभरामध्ये छठ पूजा ही मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते आणि त्या छठ पूजेचा जो सोहळा आहे तो पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मी आत्ता मोशीच्या इंद्रायणी घाटावर आहे. प्रतिवर्षी या इंद्रायणीच्या नदी घाटावर जो आहे तो छठ पूजेचा जो सोहळा आहे तो संपन्न होतो. आपण बघू शकतात, या ठिकाणी 4 ते 5 दिवसापासून जी आहे ती स्वच्छता या नदी घाटांची जी आहे ती केल्या जाते आहे. कारण की या ठिकाणी जी नदीची अवस्था होती ती 4 दिवसापूर्वी अगदी दयनीय अवस्था झालेली होती. परंतु या ठिकाणी पालिका प्रशासन असेल किंवा सामाजिक संघटना असतील किंवा विश्व श्रीराम सेना सामाजिक संघटना असेल किंवा विश्वमैत्री सामाजिक संघटना असेल, या अशा संघटनांकडनं या ठिकाणी या नदी घाटाची जी स्वच्छता आहे ती गेल्या 5 ते 6 दिवसापासून या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतात की सर्व नदी घाट जे आहेत ते वेळोवेळी या ठिकाणी साफसफाई, सगळा कचरा आणि पाणी जे आहे ते पाणी थोडंसं खराब अवस्थेचं असेल, परंतु ते पाणी सुद्धा या ठिकाणी स्वच्छ करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी चालू आहे. कारण की हे 5 ते 6 दिवसापासून या ठिकाणी तयारी सुरू आहे. माझ्यासोबत या ठिकाणी पालिका प्रशासनाचे अधिकारी आहेत, आरोग्य विभागाचे. सर, काय सांगाल एकंदरीतच, जसं की पालिका प्रशासनाकडनं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तयारी सुरू आहे आणि छठच्या निमित्ताने का होईना जेणेकरून ती तयारी या ठिकाणी केल्या जाते आणि मोठं नदीची जी अवस्था आहे अत्यंत दयनीय झाली होती आणि कशा पद्धतीने या ठिकाणी आपण या स्वच्छतेचा जो उपक्रम आहे तो राबवत आहे?
प्रतिवर्षीप्रमाणे आपण छठ पूजेचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो आणि या कार्यक्रमासाठी परप्रांतीयांकडून मोठ्या संख्येने सहभाग घेतला जातो आणि यासाठी श्रीराम सेना हे प्रतिवर्षी आम्हाला सहकार्य करते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आपण मुशीच्या इंद्रायणी नदीकाठचा घाट हा पूर्णपणे त्यांच्या सहकार्याने आणि आपण मिळून स्वच्छ करत असतो आणि पाणी शुद्धीकरणासाठी आपल्याकडे ज्या काही उपलब्ध औषधी आहेत त्यांचाही वापर केला जातो. त्याचप्रमाणे नदीत जे काही निर्माल्य वगैरे इतर ज्या वस्तू येतात नागरिकांकडून प्रतिबंध केल्यानंतरही टाकल्या जातात, त्या काढून घेतल्या जातात आणि 2 दिवस आपण धूर फवारणी, औषध फवारणी व कीटकनाशक औषध फवारणी वगैरे करून घेतो आणि जेणेकरून इथे जमणाऱ्या भाविक भक्तांना तसंच शहरवासियांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आपण आपल्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही सहकार्य म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मदत करतो आणि असे नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेत असतो. यासाठी आमचं पालिका प्रशासन सज्ज आहे. येणाऱ्या 2 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही आपल्याला ग्वाही देतो की आपल्याला कोणत्याही प्रकारचा आणि कसलाही त्रास होणार नाही. आपण आम्हाला सहकार्य करावं, आम्ही आपल्याला सहकार्य करू आणि असा हा उपक्रम जो छटपूजेचा जो आपला भाविक भक्तांचा कार्यक्रम आहे तो पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडू याची मी आपल्याला ग्वाही देतो.
निश्चितच या ठिकाणी जसं की पालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या म्हणजे या कार्यक्रमासाठी सहयोग केला जातो. तुमचेही संघटन जे आहे, विश्व श्रीराम सेना संघटन असेल किंवा विश्वमैत्री संघटन असेल आणि अनेक हिंदू संघटन असतील, ते सातत्याने या ठिकाणी या उपक्रमामध्ये सामील झालेत आणि कशा पद्धतीने तुमचं आयोजन केलं जातं?
छठ पूजा हा आस्थेचा महापर्व आहे. गेले 40 वर्षापासून आम्ही इथं छठ पूजेचं नियोजन करत आहोत. भाविक भक्त आणि महिला इथं छठ पूजा करतात. पाणीमध्ये 10 तास 15 तास थांबून सूर्यदेवताची आराधना करतात, छठ मातेचा पूजा करतात. या निमित्ताने विश्व श्रीराम सेना सामाजिक संघटन, विश्वमैत्री संघ व पालिका प्रशासन यांच्या सहयोगाने इथं मोठ्या प्रमाणाने 15 ते 20 हजार भाविक भक्त येतात आणि ते छठ मातेचं पूजा करतात, सूर्यनारायणचं पूजा करतात. या निमित्ताने पालिका प्रशासनचा जो सहयोग भेटतो त्याचा उपयोग करून आम्ही या घाटचा स्वच्छता करतो आणि जे जल जंगल जमीन याला संवर्धन करण्याचे जे कार्य आहे ते विश्व श्रीराम सामाजिक संघटन आणि विश्वमैत्री संघटन हे सातत्याने करत आहे. आणि हे जे आस्थेचा महापर्व आहे तो वैश्विक महापर्व आहे. आज संपूर्ण जगामध्ये हा सण साजरा करण्यात येतो आणि इथं इंद्रायणी नदी घाटी तिथं संत तुकाराम महाराजांचं समाधी आहे आणि माऊलींचं पण आस्थेचं केंद्र आहे. इथं आम्ही छठ पूजा गेल्या 40 वर्षापासून करत आहोत आणि इथल्या जे सामाजिक संघटना आहेत, स्थानिक लोक आहेत, त्यांच्या सहयोगाने हे पार पडतो. या निमित्ताने ते मी संघटनेतर्फे त्यांनाही धन्यवाद देतो आणि छठ पूजेची शुभेच्छा सर्व भाविक भक्तांना इथं मी देत आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे तर सर्व संघटना असतील किंवा प्रशासन असेल, हे गेल्या 40 वर्षापासून जो आहे तो छठ पूजेचा जो महापर्व आहे तो या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि पूर्णपणे या ठिकाणी भाविकांना ज्या सुखसुविधा आहेत त्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातात. कारण की इंद्रायणी गंगा जी आहे ती संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पावन तीर्थक्षेत्रांवरून वाहणारी ही जी इंद्रायणी गंगा आहे, या इंद्रायणी गंगेची सुद्धा या छठ पूजेच्या पर्वावर जे आहे या ठिकाणी काशी गंगा आरतीने सुद्धा या इंद्रायणी मातेचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या नदी घाटांची साफसफाई आणि स्वच्छता या ठिकाणी करण्यात येत आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये छठ पूजेचा जो महापर्व आहे तो या ठिकाणी साजरा केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी आणि सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते यांच्याकडनं देण्यात आलेले आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan मराठी, पुणे.